सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजार भाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पारशिवनी. आवक चारशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक सातशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.